बसवर ट्रक आल्यामुळे शिवशाही कोसळली आझाद हिंदचे मदतकार्य तेहतीस प्रवासी सुखरूप आज सकाळी अकरा वाजेच्या दरम्यान मलकापूर डेपोची गाडी एम एच झिरो शहा पस्तीस एकसष्ट मलकापूर संभाजीनगरसाठी तेहतीस प्रवासी घेऊन निघाली होती मोताळाजवळील परडा फाट्याजवळील वर्णावर ट्रक बसवर आल्यामुळे प्रवाशांना वाचवण्याच्या प्रयत्नामध्ये शिवशाही रस्त्याच्या कडेला कोसळली दरम्यान चिखल असल्यामुळे ब्रेकही लागले नाहीत कडेला मोठे झाड असल्यामुळे प्रवाशी सुखरूप वाचले घटनेची माहिती मिळताच आझाद हिंद शेतकरी संघटनेचे अध्यक्ष ऍडव्होकेट सतीशचंद्र रोठे यांनी घटनास्थळाला भेट दिली वाहक आर आर कर यांनाही किरकोळ इजा झाली पोलीस परिसरातील नागरिक तथा आझाद हिंदच्या कार्यकर्त्यांनी वेळेवर मदत कार्य केल्यामुळे जीवितहानी टळली प्रवाशांना किरकोळ दुखापत झाली चालक एसन एन बोर्डे व वा वाहक आर करंगले सदर शिवशाही बस वर सेवेत कार्यरत होते किरकोळ दुखापत झालेल्या प्रव... जखमी प्रवाशांना जिल्हा सामान्य रुग्णालय बुलढाणा या ठिकाणी उपचारार्थ भरती केले अद्यापही मलकापूर डेपोचे वरिष्ठ अधिकारी घटनास्थळावर पोहोचलेले नाहीत थोडं ब्रेक मारलं पाऊसामुळे गाडी खाली वाढण्यात आली आणि गाडी खाली गेली गाड सरो ओ, सरो होते कुठून कोणत्या गाडी महाराष्ट्रातील महत्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राइब सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा